मी महाराष्ट्र चॅनलच्या वतीनं सार्वजनिक गणेश मंडळांसाठी आमचा गणपती हा विशेष कार्यक्रम सुरू आहे. या कार्यक्रमाअंतर्गत मी महाराष्ट्र चॅनलतर्फे गणेश मंडळ पदाधिकारींशी संवाद साधून मंडळाच्या उपक्रमांसंदर्भात माहिती जाणून घेण्यात येते. चर्चा आणि प्रश्नोत्तरांच्या माध्यमातून मंडळाचा इतिहास आणि वाटचाल यावर प्रामुख्याने भर देण्यात येतो. मंडळातर्फे राबविल्या जात असलेल्या समाजहिताच्या उपक्रमांबद्दलचा प्रतिसाद आणि नवनवीन संकल्पना हे देखील जाणून घेण्यात येते. मी महाराष्ट्र चॅनलचे मुख्य संपादक व संचालक चंद्रशेखर पाटील हे गणेश मंडळांशी संवाद साधतात. आजच्या आमचा गणपती या कार्यक्रमात पाहूया धुळे शहरातील साक्री रोड परिसरातील स्वामी पद्मनाभ नगर येथील गणराज प्रतिष्ठानच्या वतीनं साजरा केला जात असलेल्या गणेशोत्सवाचा सहभाग.
सर्वे मुरलीने शोभा सर्वांगी सुंदर कुशेंदुराती कंठी रंगी महामुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर वंदना सरळ वक्रतुंड त्रिनयना संकष्टी टाळावी फिरवावी रक्षावी सुरवरवंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओम श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव चरणी लागागरिया सुंदर वाजती ताकाती कीर्ती नाचेव भवी शंकर पार्वती कौतुक पाहाती लाडू मोदक देऊन संतुष्ट करणे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओम श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव कर्पूरकरुणं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं वंदे भवं भवानी सहितं नमः. कर्पूरनीराजन आरती शंकर सर्वाधिवंदनं. गणपती बाप्पा.
नमस्कार, मी चंद्रशेखर पाटील. मी महाराष्ट्र चॅनलच्या आमचा गणपती या कार्यक्रमात मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आपण आता पद्मनाभ नगरमध्ये आहोत. पद्मनाभ नगरचा जो काही परिसर आहे त्यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन हा एक गणपती बसवला आहे आणि गणराज प्रतिष्ठानच्या तर्फे हा गणपती या इथे विराजमान झाला आहे. आपण पाहतोय की अतिशय भव्य अशी मूर्ती आहे आणि मूर्तीच्या मागे गणपती रायाला शंकर भगवान, भोलेनाथ भगवान आशीर्वाद देत आहेत. दोन्ही साईडला नंदी आहेत फ्री हँडमध्ये आणि अतिशय भव्य मूर्ती गणपती राय अतिशय थाटात आणि अतिशय ऐटीत बसलेले आहेत अशी एक मूर्ती आहे आणि सगळ्यांचं लक्ष वेधून घेणारी ही मूर्ती आहे. आपण पाहतो की या मूर्तीच्या बाजूला दोन्ही साईडला आपण पाहतोय की वडाचे जे काही पारंब्या आहेत त्या पारंब्या लावल्या आहेत, त्या वडाच्या पारंब्यांना जे आहेत त्या घंटा देखील लावल्या आहेत. एकंदरीत इथं अतिशय नैसर्गिक असं वातावरण तयार करण्यात आलं आहे आणि वरती आपण बघतो एक मोठं झुंबर आहे फुलांचं आणि एक मोठं असं सिलिंग आहे लायटिंगचं आणि चारही बाजूला जे काही पडदे आहेत ते पडदे अतिशय हिरवेगार पडदे आहेत. त्याचं जे काही आहे फ्लोरिंग जे आहे ते पण हिरवगार आहे. एकंदरीतच निसर्गाचा जो काही फील आहे तो फील या गणपती बाप्पाला आपण आल्यानंतर येतो आणि अतिशय मोठा असा हा सभामंडप आहे आणि या सभामंडपात आल्यानंतर या गणपतीचा जो काही भव्यपणा आहे त्या भव्यपणाची जी एक जाणीव होती जाणीव आपल्याला होते. अध्यक्ष आपल्यासोबत आहेत, उपाध्यक्ष आहेत, आणखीन सगळे महत्वाचे कार्यकर्ते आहेत, सहकारी अध्यक्ष आहेत, कार्यकारी अध्यक्ष आहेत.
कार्याध्यक्ष आहे, सहकार्याध्यक्ष.
आपलं नाव सांगायचं आहे आणि मग प्रतिक्रिया द्यायची आहे. काय आपण सांगाल की या परिसरातला हा एकमेव गणपती आहे आणि एक याचं गणराज प्रतिष्ठानतर्फे आपण महागणपती असं नाव दिलंय आणि मूर्ती देखील तशीच महा आहे. काय आपण सांगाल या बाबतीत?
गणपती बाप्पा. मी ललित आरुजा, गणराज प्रतिष्ठान तर्फे एक महागणपतीचं इथे आयोजन केलेलं आहे. सर्वात मोठी गोष्ट अशी आहे की इथे कमीत कमी 8 ते 10 मंडळ गणपती ठेवायचे. सर्वांनी एकमत करून एक मोठा गणपतीचं इथे नियोजन केलं आहे आणि गेल्या 7-8 दिवसापासून रोज काही ना काही वेगवेगळे कार्यक्रम होत आहे आणि एक सुसज्ज असा गणपती असल्याने पूर्ण एरियामध्ये चांगला हे मेसेज गेला आहे की सर्वांनी मिळून एक गणपती ठेवला आणि याच्याने आमचं असं म्हणणं आहे की पुढे पण लोकांना ही संकल्पना यायला पाहिजे की बुवा सर्वांनी मिळून जर एक गणपती ठेवला तर याच्याने खूप मोठा मेसेज जाणार.
आपण पाहतो की या एरियात 6 ते 7 गणपती मंडळ होती छोटी मोठी आणि त्यांनी सगळ्यांनी यावेळेला निर्णय घेतला की आपल्याला एकत्र एक मोठा गणपती करायचा आहे. जशी पूर्वी एक गाव एक गणपती अशी जी काही एक संकल्पना होती त्याच संकल्पनेच्या आधारावरती त्यांनी हा एक मोठा गणपती बसवला आहे आणि सर्व मंडळ एकत्र आलेत. आपण पाहिलं आरती करताना पण आपण पाहिलं की संपूर्ण परिसरातले लोक इथे होते. अध्यक्ष आपल्यासोबत आहेत अनिल पाटील.
बोलणं कमी, काम जास्त आहे त्यांचं.
आपण हा बोलणं कमी आणि काम जास्त आहे अशा प्रकारची प्रतिक्रिया आहे, हरकत नाही. मी काय म्हणतो खरं सर की आपण हा जो काही एक गणपती बसवला, सगळ्यांना एकत्र केला, आपण जसं आता यांनी सांगितलं तर काय त्यावेळेला तुम्ही बसताना किती मिटिंगा झाल्या आणि कशा पद्धतीने आपण या सगळ्यांना एकत्र करण्यामध्ये यशस्वी झाला?
याच्यात सगळ्यात मोठं श्रेय आमचे अध्यक्ष अनिल भाऊ पाटील यांनाच जातं. त्यांनी सगळ्या मंडळांना एकत्र करून सोबत सगळ्यांच्या मिटिंग घेतली, सगळ्यांना एकत्र केलं, सगळ्यांचे विचार ऐकून घेतले. त्याच्यानंतर ते जसं जसं सूचना येत गेल्या त्याप्रमाणे ते वागून सगळ्यांचे प्रश्न सोडून हा महागणपती इथं बसवला आहे. याचं सगळ्यात मोठं श्रेय अध्यक्ष साहेबांचं आहे, त्याच्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदन करतो.
संपूर्ण जे काही श्रेय ते अनिल पाटलांचं आहे असं यांनी सांगितलं. काय आपल्याकडे कार्यक्रम असतात किंवा कशा पद्धतीने आता ह्या 10 दिवसाचं नियोजन केलं, काय आपण सांगाल?
पहिल्या दिवशी नाशिकचे मोरया ढोलपथक 320 लोक ढोलपथक होते. लेझिम इथं 6 दिवस कांत लहान मुलापासून तर महिलापर्यंत शिकवण्यात लेझिम शिकवण्यात आली. 12 पावली लेडीजला 12 पावली शिकवण्यात आली. परत दुसऱ्या दिवशी जे अंध व्यक्तींचा जो अंध कलाकार आहे त्यांचा काय ऑर्केस्ट्रा ठेवण्यात आला. आता आज कांत भजनी मंडळ आहे, रामदेव बाबा भजनी मंडळ, आणि लहान काल बी लहान कलाकार होते जे चित्रकला स्पर्धा घेतले. आणि उद्या मोठा भव्य दिव्य हिरेभुवन येते भव्य दिव्य होम मिनिस्टरचा कार्यक्रम आहे. होम मिनिस्टर म्हणजे लोक फक्त पैठण येतात. आमच्या इथं fridge, washing machine, mixer, TV असे मोठमोठे बक्षिसं देण्यात आलेले. आणि हा गणपती महागणपती धुळ्यात लोकांचा गल्लीचा राजा, मोगलाईचा राजा, याचा राजा, पण आमचा धुळ्याचा राजा आम्ही असा हा नाव घेतलेलं आहे. सगळ्या धुळ्याकर म्हणून नाव घेतलेलं आहे. हे सांगतो बस.
मी तर म्हणतो की धुळ्याचा गणपती किंवा मोगलाईचा गणपती किंवा आणखी बाकी इतर काही नाव असतात, मंडळाने आपापल्या परीने त्यांना कल्पना सुचल्या त्याप्रमाणे ठेवलंय. पण मी हा गणपती बघितल्यानंतर हा खरोखरच महाराजा असं मला वाटतंय. खरं सांगतो तुम्हाला मी, काय कार्यक्रम असतात आपले आणि कशा पद्धतीने हे सगळं आता गेल्या 10 दिवसापासून आपलं नियोजन चाललंय?
एकदम उत्तम प्रमाणे इथे काम चालू आहे. सगळे कार्यकर्ते म्हणायला गेले ते सगळे एकदम जोमाने लागलेले. प्रत्येक कार्यक्रमामध्ये एकदम उत्साह आहे. ते पहिल्या दिवसापासून तर आजचा 7वा दिवस चालू आहे. एकदम उत्साहाने जो तो तन मन धन लावून कार्य करतोय. सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळी मंडपाची बंद करायची वेळ जरी आली तरी एकदम जोरात काम चालू आहे. एकदम उत्साहात कार्यक्रम चालू आहे गणपतीचा.
अतिशय उत्साहात कार्यक्रम चालू आहे. आपण पाहतो की सगळ्यांच्या चेहऱ्यावर देखील प्रचंड आनंद आपल्याला दिसतोय बोलताना. काय आपण सांगणार, काय वाटतं आपल्याला?
धुळ्यात महागणपती म्हणून आपण चिंतामणीची स्वरूप गणपती आणला आहे. तरी आमची सगळ्यांची इच्छा होती की गणपती मुंबईवरून यावा. सिद्धेश दिगोडे यांनी मूर्ती करत आहे. आणि प्लस सगळ्यांचा म्हणजे एकत्र गणपती, आपला गणपती म्हणून सगळेजण मनपूर्वक एकदम सहकार्य करतात.
आमचे मित्र देखील आहेत, ते सामाजिक कार्यात अतिशय अग्रेसर असतात आणि सातत्याने अनेक संघटनांशी देखील त्यांचा संबंध आहे. काय सांगाल आपण, हा जो काही एक फार मोठा आविष्कार तुम्ही सगळा घडवून आणलाय आणि सगळं एकत्रीकरण आपल्या मंडळाने, अनिल पाटलांनी किंवा आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी घडवून आणलंय, काय त्याचा काय फायदा होणार आहे, बेनिफिट काय असणार त्याचं सगळ्यांचं एकत्र येण्याचं?
तर की सगळ्यात अगोदर तर मी अध्यक्ष अनिल भाऊ पाटील यांना या सगळ्या एवढ्या मोठ्या या उत्साही वातावरणात जे आज आपण अनुभवतो याचं सगळ्यात श्रेय जे ते अध्यक्ष अनिल भाऊ पाटील यांना जातं. आणि त्यांनी लहानातल्या लहान मंडळापासून, लहानातल्या लहान त्यांच्या सदस्यापासून तर अगदी वयोवृद्ध जे आहेत यांना यांच्या सूचना ऐकल्या आणि त्याच्यानुसार एका कार्यक्रमाचा एक ढाचा तयार केला आणि त्याला प्रत्यक्ष स्वरूप दिलं. आणि याच्या मागे प्रतिष्ठानचा प्रामाणिक हेतू एकच आहे की या परिसरातील जो युवक आहे, माता भगिनी आहेत, विद्यार्थी आहेत, यांना एकत्रित करून सामाजिक जाण निर्माण करावी. आणि प्रतिष्ठानच्या वतीने आम्ही ज्या सूचना केल्या आहेत की सरकारचं जे धोरण आहे, महिला सक्षमीकरण असेल किंवा वैद्यकीय सुविधांबाबत जी माहिती देण्यात येते किंवा शैक्षणिक असेल, याच्यावर आमचा जास्त भर आहे. आता होम मिनिस्टरचा कार्यक्रम आता मगाशी आमच्या सहकार्याने सांगितला. आता होम मिनिस्टरचा कार्यक्रम आम्ही या परिसरात चौकात ठेवणार होतो, परंतु पावसाळ्याचे दिवस असल्या कारणाने प्रतिष्ठानने तोही भार उचलला आणि हिरे भवन बुक करून आपण महिलांना त्या ठिकाणी बुद्धीची एक स्पर्धा, आपण सगळे गणेश भक्त आहोत, बुद्धीच्या देवताचा आपण आराधना करतोय आणि उद्याच्या या कार्यक्रमाला मला असं वाटतं की जिल्ह्यात नसेल असा हा भव्य कार्यक्रम प्रतिष्ठानच्या वतीने आम्ही आयोजित केला. आणि विशेष म्हणजे एक दिवस अगोदर आमची जी मिरवणूक आलेली आहे, या मिरवणुकीला मला अतिशय आनंद होईल सांगताना की आपण देखील मोगलाई परिसरात पद्मनाभनगरमध्ये राहिले आहात. या परिसरात सर्वसमावेशक असा हा महागणपती आहे. अगदी शिवतीर्थापासून तर गणेश मंडपात येईपर्यंत समाजातील सर्व स्तरातील लोकांनी, सर्व स्तरातील जनतेने, सर्व स्तरातील भक्तांनी मग त्याच्यात जात पात धर्म हा भेद न ठेवता गणरायाचं इतक्या उत्साहाने, खास करून माता भगिनींनी इतक्या उत्साहाने गणरायाचं स्वागत केलंय ना भूतो ना भविष्य. भव्य स्वागत परिसरातील संपूर्ण साखररोड परिसरातील माता भगिनींनी आणि गणेश भक्तांनी केलं. ते एक अभूतपूर्व वातावरण या परिसरात आम्ही प्रतिष्ठानच्या वतीने निर्माण करू शकलो. आणि प्रतिष्ठानच्या वतीने यापुढे येणारे जे 2 दिवस आहेत, खास आमचा भर असणार आहे महिला सक्षमीकरण आणि वैद्यकीय आणि शैक्षणिकदृष्ट्या जी जास्तीत जास्त माहिती आम्हाला देता येईल त्या अनुषंगाने आम्ही जनतेपर्यंत या उत्सवानिमित्त आम्ही पोहोचत आहोत आणि प्रबोधनाचं काम प्रतिष्ठानाच्या वतीने आम्ही करीत आहोत. कालच आम्ही भरोसा सेलच्या ज्या PSI madam आहेत यांना इथे बोलवून भरोसा सेल आणि दामिनी पथक याच्या भरोशावर ज्या आमच्या भगिनी, विद्यार्थी भगिनी असतील, माता भगिनी असतील, जे निर्भीडपणे या शहरात फिरू शकतात, या जिल्ह्यात फिरू शकतात, याचं महत्त्व कमी शब्दात कमी वेळेत आम्ही सर्वसामान्य जनतेपर्यंत प्रतिष्ठानतर्फे पोहोचवलं. असे विविध उपक्रम सर आम्ही प्रतिष्ठानच्या वतीने जे समाज उपयोगी आहे ते आम्ही करीत आहोत.
सर, आपण काय सांगाल? आता मी असं ऐकलं, मी सगळ्यांशी चर्चा करत होतो त्यावेळेला मी असं ऐकलं की आमची जी काय मिरवणूक अतिशय भव्य मिरवणूक निघाली आणि एवढं जे काय एकत्र सगळ्या मोठ्या प्रमाणावरती माता भगिनी निघाल्या ते आम्ही कधी बघितलं नव्हतं. काय आपण सांगाल बाबतीत?
अगदी बरोबर आहे की गणराज प्रतिष्ठान जे आहे ते त्याच्या मागचा उद्देशच हा क्लिअर होता की सगळ्यांनी एकत्रित यावं आणि एकत्रित असं यावं की पूर्ण धुळ्यात असा कुठे गणपती नसणार आहे की जिथं वातावरण पॉझिटिव्ह तुम्ही म्हटल्याप्रमाणे ते सगळं तुम्हाला इथे मिळणार आहे.
बरोबर,
मग त्या महिला असो की पुरुष असो की लहान बाल विद्यार्थी दशातले लहान मुलं असो, की जेणेकरून सगळ्यांना बुद्धिदेवता आहे की सगळ्यांचं बुद्धीप्रमाणेच प्रत्येकाला तिथून ज्ञान मिळालं पाहिजे. म्हणून पूर्ण 10 दिवस आमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आहेत. म्हणजे ते अगदी भक्तिगीतं असो किंवा लाठीकाठी असो किंवा जेणेकरून प्रत्येकाला ज्ञान मिळणार आहे ह्या हेतूने. आणि हा उद्देश हाच क्लिअर आहे. सगळ्यात महत्त्वाचा उद्देश हा आहे की ज्या लोकमान्य टिळकांनी ठरवलं होतं की सगळ्यांनी एकत्रित येऊन एक आनंदाचे 10 दिवस घालावेत, त्यामागचा उद्देश हा आहे आणि तो आम्ही सफल होताना दिसतोय आम्हाला.
करेक्ट, सफल होते. आपण काय सांगाल?
मी तर इतका उत्साह होतो. मी आज नाशिकवरून, मी नाशिकला असतो, नाशिकवरून खास दर्शनासाठी मित्रांच्या आग्रहास्तव मी इथे आलेलो आहे.
अरे वा, पुढे
नाशिकचा महाराजा गणपती जसा असतो, नाशिकात तर भरपूर मोठ्या प्रमाणात गणपती असतात, पण आम्ही लहानपणापासून वयाच्या म्हणजे 10व्या वर्षापासून आमचं जे मंडळ होतं, एक एक रुपया करून आम्ही वर्गणी गोळा करायचो. पूर्वी जे ताट
बरोबर बरोबर.
अगदी
वगैरे घेऊन वगैरे
मला आठवतं, मी पद्मनाभ राहिलोय मी.
हो हो, अगदी बरोबर आहे.
एक एक रुपया <laughs> वगैरे गोळा करून आम्ही वर्गणी करायचो आणि नंतर आम्ही 10-10, 20-20 रुपये करून गणपतीची सुरुवात केली.
करेक्ट आहे, करेक्ट आहे.
आज आमचं हे साधारणतः 35वं वर्ष असावं असं मला वाटतं, जास्त असेल,
हो, जास्तच
जास्त असेल.
मला आठवत नाही का. हां, 84 पाण्या आम्ही गणपती बसवतोय.
1984 पासूनच आहे ते.
तर एवढ्या भव्य स्वरूपात हे अनिल भाऊंनी आणि खरात भाऊंनी केलं, त्याबद्दल खूपच असं अभिमान वाटतो. म्हणून मी खास नाशिकवरून दर्शनासाठी आलो, त्याबद्दल खूपच धन्यवाद मंडळाचे.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है, क्या बात है, वा वा. म्हणजे आपण पाहतोय की नेहमीप्रमाणे वीज मंडळाने आपली जात दाखवलेली आहे. म्हणजे खरोखर सांगतो तुम्हाला मी की अतिशय वाईट असं जे काही प्रकार तो वीज मंडळाच्या धुळ्याच्या वीज मंडळातर्फे चालतो. थोडेसे 4 थेंब पावसाचे पडले तरी देखील लाईट घालवतात, अशा प्रकारची परिस्थिती आहे. मी असं म्हणतो की मंडळाने एकत्र येऊन या परिस्थितीवरती खरं म्हणजे आपण आवाज उठवला पाहिजे. आपण दर महिन्याला लाईट बिल भरतो आणि लाईट बिल भरल्यामुळे आपला अधिकार आहे की आपल्याला लाईट हे पूर्ण वेळ 24 तास मिळाली पाहिजे. आपली लाईट थोडा वेळ गेली म्हणजे आपण बिल 2 दिवस जरी लेट भरलं तरी देखील आपलं लाईट कनेक्शन कट करण्यात येतं. असं असताना देखील वीज मंडळाने या गोष्टीची दखल घ्यावी आणि किमान किमान गणपती आणि दिवाळीच्या वेळेला तरी लाईट घालू नये अशी मी वीज मंडळाला विनंती करतो. खरंच जी मी तुम्हाला पुन्हा पुन्हा एकदा विचारेन की यावर्षी महाराष्ट्र शासनाने हा गणपती उत्सव जो राज्य महोत्सव म्हणून जाहीर केला आहे आणि महाराष्ट्राची जी काही ओळख आहे ती गणपती उत्सव अशीच ओळख या संपूर्ण देशामध्ये आहे. काय आपण सांगणार या बाबतीत?
मी सर्व गणेश भक्तांना एकच विनंती करू इच्छितो की जे गणपती बाप्पाने आपल्याला सांगितले सगळ्यांनी एकत्र यावे आणि सगळ्यांनी सण उत्सव सोबत साजरे करावे, जातपात भेद न बाळगता. तसेच मी सगळ्यांना विनंती करेल की सगळ्यांनी काही जातभेद धर्मभेद न मानता सगळ्यांनी जो आपले उत्साह राहता, महाराष्ट्राचे असो भारताचे असो, सगळ्यांनी आनंदाने साजरा करावे एवढीच विनंती करतो.
क्या बात आहे. आपण पाहतोय लाईट गेल्यानंतर देखील इथले जे काही कार्यकर्ते आहेत, जे भक्त आहेत, त्या भक्तांनी आपले मोबाईलचे टॉर्च लावून ही जी काही आपली मुलाखत चालली होती ही थांबू नाही दिली आहे आणि सर्व कार्यकर्त्यांनी देखील अतिशय मनमोकळेपणाने आपली चर्चा केली आहे. मी या महागणपतीला मी असं आवाहन करेल, मी अशी प्रार्थना करेल की या पद्मनाभ नगरच्या परिसरामध्ये पद्मनाभ नगरच्या परिसरामधील प्रत्येक नागरिकाला एक अतिशय चांगला आशीर्वाद दे आणि अशाच प्रकारे संपूर्ण महान कार्य प्रत्येकाच्या हातून घडो आणि या मंडळाच्या हातून घडो अशी मी या गणपतीला प्रार्थना करतो. पुन्हा आपण नवीन गणपतीसह नवीन कार्यकर्त्यांची आपण बोलणार आहोत. बोला, काय म्हणा?
एक महत्त्वाचं नाव आमचं घ्यायचं राहिलं. आमची जे गणराज प्रतिष्ठान जी स्थापना झाली, जसे आमचे अध्यक्ष अनिल भाऊ पाटील आहेत, विश्वनाथ खरात आहेत, ही संकल्पना जेव्हा चालू असतील पण सगळेच आमच्या ह्या कल्पनेच्या मागे ताकद देणारे सगळ्यात महत्त्वाचे व्यक्ती म्हणजे आमचे राहुल भाऊ अग्रवाल. राहुल भाऊ अग्रवालांचा खूप मोलाचा तिथे आम्हाला साथ मिळाली आणि त्यांचाच हात धरून हे मंडळ एकदम उभं राहिलं आणि ते आमच्या म्हणजे पूर्ण मंडळाच्या मागे एकदम काय म्हणतात ते आपल्या पाठीचा कणा म्हणतो ना आपण, पाठीचा कणा कसा बॅकबोन सारखे उभे राहिले आणि राहुल भाऊ अग्रवाल यांच्या ताकदीने ही सगळी संकल्पना, हे जे तुम्ही आरास बघतायत, ही जे भक्ती बघतायत श्री गणेशाची, त्यांच्या पुढाकाराने आम्हाला हे सगळं करणं शक्य झालेलं आहे.
अच्छा, आता ते बोलत होते आपल्याला, ते आले नाही. पाठीचा काम, करेक्ट करेक्ट, बॅकबोन, करेक्ट करेक्ट.
म्हणून राहुल भाऊ अग्रवालांचं नाव घ्यायचं मला इथे विशेष करून सांगण्याचं काम वाटलं.
अगदी अगदी खरं आहे की कुठलाही तुम्ही भव्य दिव्य कार्यक्रम करा, छोटा कार्यक्रम करा, त्याच्यासाठी कोणीतरी तुम्हाला बॅकबोन लागत असतात, त्याच्यासाठी कोणाचं तरी आर्थिक पाठबळ लागत असतं, मानसिक पाठबळ लागत असतं, आणखीन बाकी इतर प्रकारचं देखील पाठबळ लागत असतं. त्यामुळे त्यांनी एक आपल्या कार्यक्रमामध्ये त्यांचं नाव राहून गेलं राहुल भाऊ अग्रवाल यांचं, आणि त्यांनी मला अडवलं की नाही नाही अरे एक आमचं नाव राहिलं. आणि खरोखरच अशा प्रकारची काही जाणीव आहे, ती जाणीव प्रत्येक कार्यकर्त्याला, प्रत्येक भक्ताला असली पाहिजे. कार्यक्रम कोणीही थांबवणार नाही, अनेक दाते समोर असतात, ते फक्त तुमचं काम बघत असतात, तुमची मेहनत बघत असतात. म्हणून मी पुन्हा एकदा सांगतो गणरायाला की या परिसरातील सर्व जे काही नागरिक आहेत, जे भक्त आहेत आणि मंडळाचे कार्यकर्ते आहेत, त्यांना बळ दे आणि महा आशीर्वाद दे अशी मी या गणपतीरायाला प्रार्थना करतो. पुन्हा आपण नवीन गणपती मंडळासह नवीन कार्यकर्त्यांशी चर्चा करणार आहोत. तोपर्यंत बघत राहा फक्त Mee Maharashtra Channel.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.